मी माझ्या पदाचा 12 मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता, त्यावेळेस माझ्यावर पुणे भूखंड भूसरीच्या भूखंडासंदर्भात आरोप लावण्यात आला होता. मात्र आता तसंच अजित पवारांनी देखील राजीनामा द्यावा असं एकनाथ
नैतिकता असेल तर अजित पवारांनी राजीनामा द्यावा असं एकनाथ खडसे म्हणतात.
नाही, मला वाटतं त्यांना त्यावेळी पक्षानेच काढलं होतं, पक्षाने राजीनामा द्यायला सांगितलं होतं आणि आम्ही तुम्हाला पक्षातून काढून देऊ असं सांगण्यात आलेलं होतं, ते मला माहित आहे आणि म्हणून त्यांनी राजीनामा दिलेला होता.
देवेंद्र फडणवीस या प्रकरणाची निष्पक्षपणे चौकशी करतील का असं मला वाटत नाही, एकनाथ खडसे म्हणतात.
ठीक आहे, त्यांचं मत असेल ते.
कारण या अगोदरही अजित पवारांवरती 70,000 कोटीचा घोटाळा असा आरोप होता. मात्र देवेंद्र फडणवीस त्यावेळेस असं म्हटलं होतं की यांना मी चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग, पण अजूनपर्यंत ती चक्की काही पिसली नाहीये.
मला वाटतं ते काय म्हणतात काय नाही या विषयावर मला बोलायचं नाही, पुढे दुसरं कोणी बोलेल तर त्यावेळेला उत्तर देईल. पण आता जे स्वतःच त्या चक्कीमध्ये आहेत त्यांनी या विषयावर बोलावं, मला हे समजत नाहीये.